फास्ट उभं राहायचं. पुस्तक स्ट्रेचिंग करा. ठीक आहे. आता काय नेमकं घडतंय बघूया, बरोबर. बाबा सरांची माझी आहे, एकदा दोनदा भेटलो होतो, पण असं काही नाही की तुम्हालाच बोलायचं तुमच्या पद्धतीशी की असं काय विषय नव्हता. आता काय घडतंय बघूया. मग सारखं जे काय परत व्यवस्थित धरायचं, फक्त सोडताना हळू सोडा. बाबा सरांना इथं काही व्यवस्थित पाठवायचं आपल्याला. एक, दोन, तीन. हा, हळू सोडा, हळू सोडा. तर चौघांची ताकद तर सेमच होती, बदल काय नव्हता, पण फक्त बेल्ट रिस्टबेल्ट घातला आणि एक बोट, आणि किती बोट लावले तो म्हणजे एक सिंगल बोटवर त्यांनी सगळ्यांनी उचललेलं आहे. माझ्यामध्ये नव्वद किलोचं जे गायकवाड साहेब आहे त्यांना उचलले, मगाशी हल्ले सुद्धा नाही. किती सेकंद लागले सर आपण फक्त बेल्ट लावला आणि आपण स्ट्रेचिंग केलं आणि काही सेकंदामध्ये आपल्या एनर्जी, आपली जी एनर्जी ती आपल्या पूर्वत आली. Thank you sir. Gaikwad साहेबांना जोरदार लावायला पाहिजे.